चक्क तुरीच्या शेतात लावला 1 कोटी 40 लाख रुपयांचा गांजा, एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील एका शेतात छापा टाकून शेतातील गांजाची झाडे जप्त केली आहेत. लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील गट नंबर 181 मधील अनिल धुमा चव्हाण यांच्या 3 एकर तुरीच्या शेतात मधात गांजाच्या झाडाची लागवड केलेली होती. शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे 4 ते 5 फूट उंच झाली होती. दरम्यान बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात एका पथकाने छापा टाकला असता सदर शेतामध्ये तुरीच्या पिकाआड मधामधात ठिकठिकाणी अंदाजे 300 ते 400 गांजाच्या झाडाची लागवड केल्याचं आढळून आलंय. दरम्यान खात्री पटल्यानंतर पथकाने सदर गांजाची झाडे उपटून जप्त केली असून आरोपी अनिल चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तथापि शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे 1 कोटी 40 लाख रुपये किमतीची असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी गुलाबराव वाघ यांनी दिली आहे. तसेच आरोपीचा 19 डिसेंबरपर्यंत PCR घेण्यात आलाय. Bureau report, Tej Marathi news.
लगा दो.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ या संबंधाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांनी विशेष मोहीम सुरू केलेली आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 13/12/2023 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अशोक लांडे व त्यांचे सहकारी अधिकारी, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची संपूर्ण टीम यांनी अत्यंत गोपनीयरित्या जिल्ह्यामध्ये अशा अंमली पदार्थ आणि मनप्रभावी पदार्थ याबद्दल विशेष मोहीम राबवून माहिती काढली आणि लोणार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हत्ता गाव शेत सर्वे नंबर 181 या ठिकाणी 13/12/23च्या रात्री छापा टाकला. त्यामध्ये शेतमालक व त्याच्या ताब्यामध्ये तुरीचे पीक आणि सोबत गांजा सारखे गांजा सदृश्य हिरव्या रंगाचे गांजाची झाडाची लागवड केली. त्यामध्ये जवळपास 2.5 ते 3 एकर शेतामध्ये तूरचं पीक, त्याच्या बाजूला गांजाची झाड, तूरचं पीक परत त्याच्या बाजूला गांजाचे झाड, अशा पद्धतीने चोरून त्या ठिकाणी त्यांनी शेती केली. त्यामध्ये त्याचा उद्देश होता की या अंमली पदार्थाचा साठवणूक करणे आणि त्या माध्यमातून चोरटी वाहतूक करून ती बाजारात अवैधरित्या विकणे आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणे असा त्याचा हेतू दिसून येत होता. त्या ठिकाणी police station Mehkar, police station Lonar, police station Bibi, आम्ही स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई जवळपास रात्री 00 2400 वाजतापासून सुरू होऊन सकाळी 6:30 वाजतापर्यंत चालली. यामध्ये ह्या अनिल चव्हाण याच्या शेतामधून जवळपास 14 क्विंटल गांजाची ओलसर झाडे, ज्याची बाजारभाव किंमत 1,40,27,700 रुपये आहे, ती त्या ठिकाणी छापा मारून पकडली. या कारवाईमध्ये या सर्व टीमने अत्यंत रात्री अंधारात चांगली कारवाई पार पाडून सोबतच महसूल अधिकारी कर्मचारी यांना सोबत घेऊन स्थानिक सरकारी पंच घेऊन ही कारवाई केलेली आहे. त्यामुळेच ही कारवाई करताना मागील काही दिवसामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये तर आहेच, परंतु मला वाटतं बाकीच्या जिल्ह्यामध्ये पण सर्वात मोठी कारवाई झालेली दिसून येत आहे. त्या अनुषंगाने ही कारवाई झाल्यानंतर सर्व सोपस्कार झाल्यानंतर पोलीस स्टेशन लोणार येथे अपराध क्रमांक 400/2023 अंमली औषधी पदार्थ व मन प्रभावित करणारे पदार्थ अधिनियम कलम 20 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला 19/12/2023 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांडमध्ये घेण्यात आलेले आहे आणि आणखी या आरोपीच्या माध्यमातून त्याला अधिक विचारपूस करून अशा प्रकारची प्रथमदर्शनी तर शेतमालक जो आहे अनिल चव्हाण याच्या स्वतःच्या मालकीचा हे शेत सर्वे नंबर 181 आहे, त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्याचा कोणी सहकारी असेल किंवा या लागवडीसाठी त्याने बाहेरून कोणाला बोलवलं असेल तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही शोध घेत आहोत आणि एखाद्या वेळेस आरोपी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे.
किती कोटीचा माल आहे?
हा माल 1,40,27,700 रुपयाचा एकूण मुद्देमाल आहे.
तर हे रोपं वगैरे कुठून आणले वगैरे असं? रोपं वगैरे कुठून आणले?
बियाणं गांजाचं.
गांजाचे बियाणं.
यामध्ये त्याने तुरीचे शेत,
नाही, नाही, आणलं कुठून समजा?
आता त्या अनुषंगाने आम्ही तपास करीत आहोत. आता प्रथमदर्शनी आज सकाळपर्यंत आमची ही कारवाई चालू होती. गुन्हा जवळपास आता थोड्या वेळापूर्वी दाखल झालेला आहे. पोलीस कस्टडी जवळपास आम्हाला 7 दिवस जेवढी मागितली आम्ही तेवढी आम्हाला माननीय कोर्टाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.
त्याच्यावर जेलपाठी पाहिजे त्याला आता.
जे प्रोव्हिजन्स आहेत त्याप्रमाणे
आरोपीला कोणत्या कोर्टात उभं केलं?
लोणार.
आम्ही प्रथम आरोपी जो आहे ज्युडिक्शन लोणार कोर्ट या ठिकाणी त्या आरोपीला पोलीस कस्टडीसाठी उभे केले होते.
या आरोपीवर या अगोदरही काही गुन्हे दाखल आहेत या संदर्भात?
अद्यापपर्यंत तर काही तशी माहिती नाही, पुढं बाहेर कुठं असेल तर ती माहिती आम्ही घेऊ.
सर, जवळपास 5 एक वर्षापासून तो प्रकरण चालू आहे, म्हणजे 2019 पासून अशी चर्चा आहे. त्याचं काही आलं का आपल्याला तपासात?
अजूनही हा तपासाचा भाग आहे, कारण की पहिल्याच वेळेस ही कारवाई एवढी मोठी जिल्ह्यामध्ये मी प्रथम आपल्याला अगोदरच तर खुलासा केला की फार मोठी कारवाई आपण प्रथमच केलेली जिल्ह्यामध्ये गांजाची शेती लावणे आणि त्यामध्ये अत्यंत जवळपास 4-5 फुटापर्यंत हे झाडं होते मोठमोठे आणि ते तुरीच्या झाडांमध्ये घुसून म्हणजे ते सारखेच दिसायला पाहिजे, कोणाला लक्षात येऊ नये म्हणून ती चोरटी त्याने लागवड केलेली होती. तर अशी तो पूर्वी करत होता काय त्याबद्दल सुद्धा आता ते तपासामध्ये निष्पन्न होईल.
नाही, पण सर, सततच्या सततच्या नापिकी आणि शासनाकडून शेतकऱ्यांना मदत मिळत नाही म्हणून कुठेतरी या शेतकऱ्याने असा प्रयोग केला आहे, असं काही तपासात आलाय का?
मुख्य रस्त्यावर आहे की?
त्या ठिकाणी गेल्यानंतर तर ती शेती सुपीक आहे, अत्यंत काळी आणि सुपीक आणि चांगली शेती आहे. तुरीचे पीक पण फार जोमाने आलेले आहे आणि त्या पिकाच्या आडोशाला राहून याने ते त्यामध्ये गांजाची लागवड, झाडांची लागवड केलेली आहे.
अनेक वेळा शेतकरी गांजाची लागवडीची परवानगी मागतात, म्हणजे नापिकी आणि सरकारकडून काही मदत नाही.
सर, आपण याने आधी मागितली होती का परवानगी?
नाही, असं काही कोणी परवानगी मागत नाही,
सर, एक दुसरा मुद्दा असा
मागतात ना अनेक शेतकरी मागतात.
असं कोणी परवानगी मागत नाहीत आणि
आणि हे जे झाडं
त्याला परवानगी मागण्याचा प्रश्न येत नाही. त्याला सर्व गोष्टींना प्रतिबंध आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
हे शेत तिरस्कार आहे.
शेतकऱ्यांना
आम्ही शेतकऱ्यांना हेच आवाहन करणार की हा जो शेतकरी जो आहे, आता त्याला शेतकरी आपल्याला म्हणता येणार नाही, तो आरोपी आहे. एखाद्या वेळेस त्यांनी यापूर्वी शेती केली का नाही काय केली ते सुद्धा निष्पन्न होणार आहे. परंतु असा शेतकरी असू शकत नाही, गांजाची शेती करणारा कोणी शेतकरी असू शकत नाही.
हे शेत माहिती नाही मिळाली का या संदर्भात?
आता ही शेती जी आहे ती माळरानात होते आणि ते शेत जे आहे चहूबाजूने ओढा आहे, पलीकडून कुठली शेती नाही आणि त्या ठिकाणी फक्त त्या खोलगट भागामध्ये आरोपीची शेती आहे.
सर, आपण जे वजन केलेलं आहे तर ते झाडाचं वजन सांगितलं आहे आम्हाला का फक्त ते जे गांजा आहे
संपूर्ण ओलसर गांजाचे झाड 14 क्विंटल आहे.
ते 14 क्विंटल?
नंतर सुकल्यानंतर काय त्याचे 60-70% लेस होऊ शकतो आणि त्याचं वजन कमी होईल नंतर.
इतकी मोठी कारवाई केली तर पोलीस दलाकडून काही रिवॉर्ड घोषित करण्यात आलाय का?
किंमत कशाच्या आधारावर ठेवलं?
यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी संपूर्ण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम आणि यामध्ये सहभाग घेणारे जे अधिकारी आणि पोलीस अंमलदार आहे यांचे कौतुक केलेले आहे आणि निश्चितच ते त्यांनी आम्हाला एक शाबासकी यामध्ये दिलेली आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की
डोंगराळ भागात ही कारवाई करताना आम्हाला अर्ध्या रात्री जवळपास 4 किलोमीटर जावं लागलं, पायी जावं लागलं.
पाहिजे.
नदी नाल्यातून पायी जाऊन आजूबाजूने सागवानचे झाडं आहेत, डोंगर आहे, त्याच्या चहूबाजूने त्यांनी तुरीचे झाडं लावलेले आहे आणि मध्य ठिकाणी या गांजाच्या झाडांची त्यांनी लागवड केली होती की जे त्या परिसरात कोणी जनावरं चारण्यासाठी येईल, गुरेढोरे चारण्यासाठी येईल किंवा आजूबाजूची येतील तर त्यांना निदर्शनास येऊ नये अशा पद्धतीने छुपी शेती ही स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी केलेली दिसून आली.
स्थानिक लोणार पोलिसांची.